नमस्कार मंडळी, कथा समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Father's Love भाग 25. देवराजने त्याचा एक हात माहिरासमोर केला आणि माहिरा तिचा हात त्याच्या हातात ठेवते. देवराज तिचा हात धरून तिला लग्नाच्या मंडपात घेऊन जाऊ लागला. देवराजच्या आई आणि बहिणीच्या चेहऱ्यावर कुठलेही भाव नव्हते. तिथे सगळे मीडियावाले दोघांचे फोटो क्लिक करत होते. मिस्टर देशमुख यांच्या चेहऱ्यावरही विचित्र भाव होते. पण ठाकूर कुटुंब आनंदी होते, कारण आज त्यांना हवे ते मिळणार होते. देवराज माहिराचा हात पकडून तिला मंडपात घेऊन जातो आणि तिला बसवतो. मग स्वतः खाली बसतो. पंडितजीही विधी सुरू करतात. प्रथम मिस्टर ठाकूर येतात आणि माहिराचे कन्यादान करतात. त्यानंतर ते तिचा हात देवराजच्या हातात देतो. त्यानंतर पंडितजी उर्वरित विधी करून घेतात. जसजसे वरमाला आणि विधी होतात तेव्हाच पंडितजी दोघांनाही फेरे घेण्यासाठी उभे राहण्यास सांगतात. दोघंही उभे राहून फेरे घेऊ लागले. जसजसे फेरे पूर्ण होत होते, पूर्वी लहान असलेल्या देवराजच्या चेहऱ्यावरचे हसू आता लोकांना स्पष्टपणे दिसू लागले होते आणि त्याचे हास्य अधिकच गडद होत होते. माहिरालाही खूप आनंद झाला होता. जेव्हा सातवा फेरा होणार होता तेव्हा अचानक संपूर्ण हॉल अंधारात बुडाला आणि दिवे गेले. दिवे गेलेले पाहता सर्वजण कुजबुजायला लागतात. अचानक दिवे का गेले असा प्रश्न सर्वांना पडला होता. 5 मिनिटांनी दिवे परत आल्यावर सगळे अवाक झाले, कारण त्यांच्या डोळ्यासमोर अनेक पोलीस उभे होते, जे रांगेत उभे होते आणि त्यांच्या हातात बंदूक होती. प्रत्येकजण फक्त पोलिसांकडे डोळे विस्फारून पाहत होता. सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न चालू होता की आज लग्नाच्या दिवशी इतके पोलीस का आले आहेत? तेही अंधार पडल्यावर पोलीस आले होते. शेवटी पोलीस इथे का आले आहेत? तेव्हाच एक पोलीस पुढे येऊन सांगतो की अध्यक्ष साहेब, त्या दिवशी तुमच्यावर हल्ला कोणी केला होता आणि तुमच्या केबिनमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटामागे कुणाचा हात होता याचा पुरावा आम्हाला मिळाला आहे. म्हणूनच आज इथे आम्ही आलो आहोत. देवराजने ते ऐकताच त्याने पापण्या मिचकावल्या आणि पोलीस इन्स्पेक्टरने त्याला विचारले की आम्ही पुढची कारवाई करू का, की मग तुम्हाला आधी लग्न करायचे आहे? त्यामुळे देवराज त्यांना आधी कारवाई करायला सांगतो, त्यानंतर लग्न होईल. मग सर्व पोलीस लगेच उपाध्यक्ष मिस्टर ठाकूर आणि मिस्टर वीर रंधावा यांच्याजवळ उभे राहिले आणि त्यांच्या हातात हातकड्या घातल्या, ज्याला पाहून प्रत्येकजण शॉक होतो. माहिरा जेव्हा तिच्या वडिलांना हातकडी घालताना पाहते तेव्हा ती शॉक होते. याची तिला कल्पना नव्हती की तिचे वडील जे इतके ताकदवान आहेत, ज्यांच्या सामर्थ्यावर ती नेहमी उडते, आज कुणी सार्वजनिक मेळाव्यात येऊन त्यांना अटक करेल आणि कुणी काही बोलतही नव्हते. तिने एकदा देवराजकडे पाहिले, ज्याच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते. माहिरा देवराजकडे बघते आणि विचारते, तू त्यांना काही का सांगत नाहीस? हा पुरावा खोटा आहे हे मला माहीत आहे. माझ्या वडिलांनी असे काही केले नाही. पण देवराज तिला उत्तर देत नाही. त्यानंतर मंडपामध्ये जाताना तो म्हणाला, आता तू तुझ्या घरी जा. तू तू मीडियासमोर येणं योग्य नाही. मला या प्रकरणावर बोलायचं नाही. सध्या मला पोलीस स्टेशनला जावे लागेल. मला जाणून घ्यायचे आहे की तुझ्या वडिलांनी मला मारण्याचा प्रयत्न का केला. माहिरा मंडपामध्ये एकटीच उभी असते. देवराजला काही फरक पडत नव्हता की माहिरा तिथे एकटी उभी होती. ती धावत जाऊन तिच्या आईला मिठी मारते आणि आई, बाबांनी असे का केले असे विचारत मोठ्याने रडते. शेवटी त्यांची अडचण काय होती? मी देवराजशी लग्न करणार होते. आता तो माझ्याशी लग्न करेल की नाही माहीत नाही. तेव्हा मिसेस ठाकूर आपल्या मुलीच्या खांद्यावर थोपटत म्हणतात, तू तुर्तास शांत राहा, त्याबद्दल आपण नंतर बोलू. सध्या तुझ्या वडिलांना तुरुंगातून बाहेर काढणे जास्त महत्त्वाचे आहे. आणि देवराजही तिथून निघून गेला होता. सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न चालू होता की आता लग्न होईल की नाही, की मग देवराज माहिराला सोडून देईल. कारण जेव्हा तिच्या वडिलांनीच त्याला मारण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो त्याच खुन्याच्या मुलीशी लग्न कसा करणार? माहिरा ती कोणत्या प्रकारची मुलगी आहे आणि ती किती लोकांसोबत झोपली आहे हे जरी देवराजला माहीत होते, पण सार्वजनिक ठिकाणी मुलीच्या इज्जतीला बगल देणे देवराजच्या तत्वांच्या विरोधात होते. राष्ट्रपतीला हे शोभा देत नाही. त्याला माहिराच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची नव्हती, म्हणून त्याला फक्त हे लग्न थांबवायचे होते. रतीला दिलेले वचन त्याला पूर्ण करायचे होते आणि त्याने ते पूर्ण केले होते. दुसरीकडे रती सध्या विवानला मिठीत घेऊन बसली होती. ती फक्त त्याच्या चेहऱ्याकडे बघत होती, ज्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. मग विवान रतीला म्हणाला, एंजल, मला तुझा फोन दे. मला माझ्या खडूस वडिलांना मेसेज करायचा आहे. रतीने जास्त विचार न करता तिचा फोन विवानला दिला. विवानने फोन ऑन केल्यावर त्यावर खूप नोटिफिकेशन येऊ लागले, पण विवानने त्या सर्वांकडे दुर्लक्ष केले आणि फोनवर मेसेज लिहायला सुरुवात केली. रतीने त्याच्या रागवलेल्या चेहऱ्याकडे बघून विचारले, तुला तुझ्या बाबांना हा संदेश पाठवायचा आहे का? जेव्हा विवानने रतीचे म्हणणे ऐकले आणि मग त्याने थोडा वेळ विचार केला. त्याने त्याच्या भुवया घट्ट केल्या. मग त्याने नाहीमध्ये डोके हलवले आणि रतीला म्हणाला, हो, मला त्यांना मेसेज पाठवायचा आहे, पण मला वाटतं हा मेसेज चांगला नाही. जर मी हा मेसेज पाठवला तर त्यांना वाटेल की मला त्यांच्याशी बोलायचं आहे आणि माझ्या सावत्र आईसोबत राहायचं आहे, पण मला ते अजिबात नको आहे आणि मला काहीही बोलून त्याला आणि त्याच्या बायकोला खुश करायचे नाही. काही वेळ कुरकुर केल्यानंतर त्याने तो मेसेज डिलीट केला आणि पुन्हा मेसेज टाईप करायला सुरुवात केली आणि मेसेज असा लिहिला होता की, तुला लग्नाच्या शुभेच्छा. लग्नाला 100 वर्ष पूर्ण होत आणि लवकरच अनमोल मुलांच्या आगमनाच्याही शुभेच्छा. तुझे लग्न होत आहे याचा मला खूप आनंद होत आहे. तुला जितकी जास्त मुलं होतील तितकी तुझ्यासाठी चांगली असेल. विवानने त्याला मेसेज केला आणि फोन कोपऱ्यात फेकून दिला, म्हणजे त्याचं लक्ष फोनकडे नाही जाणार. रतीने आपल्या मुलाला असे पाहिल्यावर तिच्याही हृदयात वेदना होत होत्या. तिने त्याला आपल्या मिठीत घट्ट पकडून ठेवले होते. विवानने विचार केला की त्याचे वडील आता त्याचे राहणार नाहीत आणि जर त्यांना आणखी मुले असतील तर तो मलाही विसरेल. त्यांचं पहिलं मूल कसं दिसेल याचा विचार करूनच त्याचं हृदय हादरतं आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. रती त्याला रडताना पाहू शकत नाही, त्यामुळे तिची त्याच्यावरची पकड अजूनच घट्ट होते. ती एका हाताने त्याचे अश्रू पुसत विवानला शांत करण्याचा प्रयत्न करते.
पण तिच्याही डोळ्यातून अश्रू निघून खाली पडतात, ज्यांना विवानने पाहिले. तेव्हा तो तिचा चेहरा आपल्या हातात घेऊन विचारतो, एंजल तू का रडतेस? विसरून जा. जर त्यांना आपली गरज नाही तर आपल्यालाही त्यांची गरज नाही. आज नंतर आपण दोघे एकमेकांचे कुटुंब आहोत. तेच रती त्याला काही बोलत नाही. ती गुपचूप त्याला मिठी मारते. पण तेवढ्यात तिचा फोन वाजतो. रती तिचा फोन उचलते आणि त्याकडे पाहते आणि कॉल उचलण्याच्या बेतात असतानाच विवान तिच्या हातातून फोन घेतो आणि कॉल डिस्कनेक्ट करतो आणि मग म्हणतो की एंजल, आजपासून आपण दोघेही खडूस पप्पांशी बोलणार नाही. आजपासून आपण दोघंही त्यांच्याकडे दुर्लक्ष करू. दुसरीकडे यावेळी त्याच्या गाडीत बसलेला देवराज तो सध्या त्याच्या घराकडे निघाला होता, कारण आजचा दिवस त्याच्यासाठी खूप व्यस्त होता आणि ज्या मुलीपासून त्याला सुटका मिळवायची होती त्यापासून त्याने खूप कष्टाने सुटका करून घेतली होती. पण आता त्याला थोडा वेळ विश्रांती घ्यायची होती. पण तेवढ्यात त्याच्या फोनवर एक नोटिफिकेशन येते, जी त्याने उघडून पाहिल्यावर त्याचे डोळे थंड झाले, कारण ती नोटिफिकेशन दुसरी कुणी नसून विवानने पाठवलेली असते. जसा देवराज मेसेज वाचतो त्याच्यात भुवया आकसतात आणि मग तो स्वतःशीच म्हणतो, हा बावळट मुलगा, याला तर मी आता सांगतो. त्यानंतर जसा तो रतीला कॉल करतो त्याचा कॉल डिस्कनेक्ट झाला, जो त्याचा राग काढण्यासाठी पुरेसा होता. आणि त्याने पुन्हा कॉल करताच फोन बंद येत होता. त्यामुळे देवराजचा राग वाढतच होता. तो मेसेज पाहताच त्याला समजले की त्याला हा मेसेज कुणी पाठवला आहे, पण तो सध्या काहीच करू शकत नव्हता. तो सध्या त्याच्या मुलाकडे आणि त्याच्या प्रेमाकडेही जाऊ शकत नव्हता, कारण त्याच्याकडे यावेळेस अटेंड करण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी होत्या. यावेळी देवराजच्या लग्नाची बातमी जगाच्या कानाकोपऱ्यात पसरली होती. मिस्टर ठाकूर यांनी देवराजला मारण्यासाठी बॉम्बस्फोटाची योजना कशी आखली होती हे लोकांना कळले होते. त्यामुळे त्यांना कठोरात कठोर शिक्षेची मागणी ते लोक करत होते. आणि एक प्रश्न आजही सर्वांच्या मनात आहे की या सगळ्यानंतर काय होणार? देवराज अजूनही मिस माहिरा ठाकूरशी लग्न करणार आहे का? ज्याचे कुणाकडेही उत्तर नव्हते. प्रत्येकजण एकच विचार करत होता, परंतु आजपर्यंत या लग्नावर कुणीही काही बोलले नव्हते, ना कुणी मीडियासमोर येऊन उत्तर दिले होते. देशमुख कुटुंबसुद्धा त्यांच्या वाड्यात गेले होते आणि गेल्या 5 तासांपासून पोलीस वीर रंधावा आणि मिस्टर ठाकूर यांची चौकशी करत होते. त्यामुळे दोघांच्याही चेहऱ्यावर थकवा दिसत होता, तर वीर रंधावा शांत होता. यामुळे यावेळी ठाकूर यांच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. देवराज समोर असता तर कदाचित त्यांनी देवराजला ठार मारले असते, कारण संपूर्ण सत्ता गाजवण्याचे त्यांचे स्वप्न उद्ध्वस्त झाले तर ते केवळ देवराजमुळेच. दरम्यान देवराज आणि माहिराचे लग्न झाल्यासारखे रतीला वाटत होते. त्यामुळे तिला रात्री झोप येत नव्हती आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिने कसे तरी विवानला समजावले आणि झोपवले, पण तिने स्वतःचे काय करावे? यावेळी तिला झोप येत नव्हती. जणू काही तिच्या हृदयावर कुणीतरी हजारो खंजीर खुपसत आहेत. ती बाहेर फिरायला जाते. फिरत असताना ती बाहेर बागेत बसते. तेव्हा तिच्या आईने पाहिले की रती बागेत बसली आहे आणि बाहेर वातावरणही खूप थंड होते. यामुळे तिला सर्दी होण्याची अधिक शक्यता होती. तर तिची आई तिच्याकडे जाते आणि तिला एक शॉल देते आणि म्हणते की तू बाहेर काय करत आहेस?
तुला थंडी वाजली तर? रती आईचा हात धरून म्हणाली, आई, मी 16 वर्षांची मुलगी नाही जे मला सर्दी होईल. काळजी करू नकोस. मी थोडा वेळ फिरायला बाहेर आले कारण मला झोप येत नव्हती, म्हणून तू जा आणि झोप. मी थोड्या वेळाने आत येते. रतीची आईसुद्धा तिला पटकन खोलीत जायला सांगते आणि आत जाते, कारण तिला यावेळी रतीला तिची स्पेस द्यायची होती, ज्याने तिला स्वतःला बरे वाटू शकेल आणि ती पुढे जाऊ शकेल. आज विवानच्या वडिलांचे लग्न आहे हे निम्रतला माहीत होते, पण रतीने देशाचे राष्ट्रपती विवानचे वडील असल्याचे तिला सांगितले नव्हते. आता रती तिच्याच विचारात हरवून गेली होती. तिला वाटत होते की देवराजने आज रात्री माहिराशी लग्न केले आहे आणि यावेळी तो त्याच्या बायकोसोबत असेल. ती आत्ता हा सगळा विचार करत होती, पण या वेड्या मुलीला माहीत नव्हते की देवराज आणि माहिराच्या लग्नाची चर्चा जगभर होत होती आणि संपूर्ण जग माहिराच्या कुटुंबाची चेष्टा करत होते. आणि त्याचवेळी देवराजने माहिराशी लग्न न करून आपले वचनही पूर्ण केले होते. जान्हवीनेही रतीला प्रेसिडेंटनी लग्न केले नाही हे सांगण्यासाठी फोन केला होता, पण रतीचा फोन बंद होता. रती अजूनही या गैरसमजात जगत होती. तिला हे माहीत नव्हते, पण तिचा हा गैरसमज लवकरच दूर होणार होता. पण तिला देवराज काय शिक्षा देणार आहे याची कल्पना नव्हती. मात्र घरातील टीव्ही काम करत नसल्याने तिला हे माहीत नव्हते. तोपर्यंत तिकडे देवराज त्याच्या विलात पोहोचला होता. यावेळी तो त्याच्या खोलीत उभा होता आणि विवानने पाठवलेला मेसेज पुन्हा पुन्हा वाचत होता. त्याने रतीचा फोन लावण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, पण रतीचा फोन अजूनही बंद होता. त्यामुळे त्याचा राग वाढत होता. म्हणून तो आदित्यला फोन करतो आणि विचारतो, आत्ता आपण शिमल्याला निघालो तर किती वेळ लागेल? हे ऐकून आदित्य एकदम घाबरून जातो आणि मग तो देवराजला म्हणतो, सर, आता शिमल्याला गेलो तर हे प्रकरण कसे चालेल? मग देवराज म्हणतो, 2 दिवस सगळीकडे ही बातमी द्या की अध्यक्ष साहेब 2 दिवस आराम करत आहेत आणि ते कोणालाही भेटू इच्छित नाही. प्रत्येकाला असे वाटेल की मी सध्या या प्रकरणामुळे थोडासा अस्वस्थ आहे आणि यासोबतच खाजगी जेट तयार करा. आम्ही आता शिमल्याला जात आहोत. त्यानंतर देवराज कॉल डिस्कनेक्ट करतो आणि त्याचे काही सामान घेऊन त्याच्या अंगरक्षकांसह विमानतळाकडे निघतो. त्याने सध्या काळ्या रंगाचा 3 पीस सूट घातला होता आणि रतीने दिलेला टाय बांधला होता. त्याच्या चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसत असला तरी मनात एक इच्छा होती, ते म्हणजे त्याला रतीला पाहायचे होते, जिला त्याने गेल्या 4 दिवसांपासून पाहिले नव्हते. म्हणून तो शिमल्याला रवाना होतो. त्याच्या मनाला तेव्हाच आराम मिळणार होता जेव्हा तो रतीला आपल्यासमोर पाहिल आणि तिला मिठीत घेऊन तिच्यावर प्रेम करेल. तेच तिकडे रतीला झोप येत होती, पण तिला पुन्हा पुन्हा अस्वस्थ वाटत होतं. हे लक्षात घेऊन देवराजचे लग्न केले आणि आता तो दुसऱ्या महिलेचा नवरा झाला आहे. मुसळधार पाऊस सुरू असताना रती इकडे तिकडे वळत होती. रतीच्या आईचे घर जिथे होते तिथे तो छोटासा परिसर होता. काहीच लोकांची घरे होती. एक छोटासा बाजार होता आणि लोकसुद्धा इतक्या लवकर झोपत नव्हते, कारण सर्व घरांमध्ये दिवे चालूच होते. रात्री 11च्या सुमारास शिमल्याच्या रस्त्यांवर काही काळ्या महागड्या गाड्या धावत होत्या आणि त्यांच्या हॉर्नचा आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता. जेव्हा रतीच्या घरासमोर काही महागड्या गाड्या थांबतात तेव्हा त्यांच्या हॉर्नचा मोठा आवाज ऐकून सर्वजण घराबाहेर पडतात.
एवढ्या महागड्या गाड्या कुणाच्या आल्या असा प्रश्न सगळ्यांनाच पडत होता, कारण आजपर्यंत एवढी श्रीमंत माणसं त्यांच्या भागात आली नव्हती. आता ही वाहने कोणाच्या घरी जातील हे त्यांना पाहायचे होते. आणि यावेळी खूप आवाज आल्याने निमृतजीही जाग्या झाल्या होत्या आणि त्याही त्यांच्या घरातून बाहेर आल्या होत्या. इतका आवाज ऐकून रती तर आधीच खिडकीतून डोकावत होती. ते ऐकून ती घराबाहेर पडते. आई आणि मुलगी दोघीही एकमेकांकडे पाहतात. एवढा गोंगाट का होतो आणि मध्यरात्री एवढ्या पावसात कोण आले? म्हणून रती तिच्या आईला म्हणते, आई आधी बघूया. रती घरातून एक छत्री घेऊन आईला देते आणि स्वतः छत्रीशिवाय पुढे निघून जाते. गाडीत बसलेला देवराज रागाने आणि तीव्र नजरेने रतीकडे बघत होता, कारण पावसाच्या पाण्याने भिजल्यामुळे रतीचा ड्रेस तिच्या अंगाला चिकटला होता. यामुळे त्याला रतीचा प्रचंड राग येत होता, कारण रतीच्या शरीराचे उभार त्यात स्पष्ट दिसत होते आणि तिथे खूप जास्त थंडी देखील होती. जर त्याच्या हातात असतं तर आताच तो रतीला उचलून घरात घेऊन गेला असता, पण आता तो गाडीतून उतरू शकत नव्हता. हा त्याचा प्रायव्हेट विषय होता. तो आदित्यला इशारा करतो, पण त्याच्या मनात देवराजला पाहून एक भीती बसते आणि तो पटकन छत्री घेऊन गाडीतून बाहेर पडतो आणि डोळे खाली करून रतीकडे जाऊन तिला अभिवादन करतो. त्यानंतर तो रतीशी काहीतरी बोलतो, म्हणून रती आदित्यकडे टक लावून पाहते आणि मग गेट पूर्णपणे उघडते. मग आदित्य आणि बाकीचे बॉडीगार्ड त्यांची गाडी घेऊन तिथून निघून जातात आणि देवराज जो स्वतःची कार चालवत आला होता त्याची कार घराच्या आत घेतो. त्यानंतर रतीने पटकन दरवाजा बंद केला. तिची आई तिला छत्री खाली यायला सांगणार होती तेव्हाच रतीने तिला नकार दिला. रतीने घराचा मुख्य दरवाजा उघडताच तिचे तोंड उघडेच राहते, कारण तिच्या डोळ्यासमोर दुसरे कोणी नाही तर देवराजची गाडी उभी होती. तेच सर्वजण ती गाडी रतीच्या घराच्या आत जाताना बघितल्यावर एवढ्या रात्री रतीच्या घरी कोण आलंय हे त्यांना बघायचं होतं. रती खरंच श्रीमंत माणसासोबत रिलेशनशिपमध्ये आहे का? रतीने श्रीमंत माणसाशी लग्न केले आहे का? असा विचार करून सगळे आपापल्या घरी जातात, कारण अखेर आता इतक्या रात्री ते रतीच्या आईला जाऊन विचारू शकत नव्हते की त्यांच्या घरी कोण आलंय. त्यामुळे ते सकाळी हे करण्याचा विचार करतात आणि मग आपापल्या घरी निघून जातात. रतीची आई तिथे छत्री घेऊन उभी होती. एवढ्या महागड्या गाडीतून तिच्या घरी कोण आले या विचाराने तिलाही आश्चर्य वाटले, पण जी व्यक्ती गाडीतून उतरताना दिसली त्यामुळे तिचे तोंड उघडेच राहिले, कारण तिच्या डोळ्यासमोर देवराज उभा होता. स्वतः राष्ट्रपती आपल्या घरी येतील असे त्यांना कधीच वाटले नव्हते. ती स्वतःशीच बडबड करू लागते की राष्ट्रपती आपल्या छोट्याशा घरात का आले आहेत? तेव्हा तिच्या मनात एक गोष्ट येते. ती देवराजच्या चेहऱ्याकडे काळजीपूर्वक पाहते. त्यानंतर विवानचा चेहरा त्यांच्या डोळ्यासमोर येतो. ती स्वतःला विचार करण्यापासून थांबवू शकत नाही की देवराज विवानचा बाप आहे का, ज्याचा रतीने उल्लेख केला होता की आज त्याच्या वडिलांच्या लग्नाचा दिवस आहे, कारण आज देवराजच्या लग्नाचा दिवस होता.
मग देवराज जाऊन निम्रतच्या पायाला हात लावतो आणि म्हणतो, सॉरी आंटीजी, एवढ्या रात्री उशिरा येऊन तुम्हाला त्रास दिल्याबद्दल मला माफ करा, पण माझ्यासाठी इथे येणं आवश्यक होतं. निम्रतजी देवराजला म्हणाली, आधी चल आत जाऊ, तू भिजला आहेस, चल आत जाऊन बोलू, ती म्हणाली. तर रती अजूनही शॉकमध्येच होती. आता देवराजने त्याच्या बायकोसोबत आपले प्रेमळ क्षण घालवले पाहिजेत असा विचार ती करत होती आणि आता तो इथे काय करायला आला आहे? पुढच्या क्षणी तिला देवराजचा कर्कश आवाज ऐकू आला, जो निम्रतला म्हणत होता की तुम्ही जा, मला रतीशी महत्त्वाचे बोलायचे आहे. निम्रत जिला दोघांमध्ये बोलायचे नव्हते म्हणून ती घरात जाते. तर देवराज रतीचा हात धरतो आणि तिला त्याच्याकडे खेचतो, ज्यामुळे रतीचे नाक थेट देवराजच्या छातीवर आदळते. देवराजने त्याचा कोट काढला आणि रतीला घातला, कारण रतीचे अंग थंडीमुळे थरथरत होते, पण शॉकमुळे तिला अजून ते जाणवले नाही. देवराजने तिला आपल्या मिठीत उचलल्यावरती रती पुन्हा शुद्धीवर आली आणि मग तिच्या दबक्या आवाजात देवराजला विचारते, तू इथे काय करतो आहेस? तू यावेळी मिस ठाकूरसोबत असायला हवा होतास, इथे नाही. देवराज रतीकडे टक लावून पाहतो आणि तिला घरात घेऊन जातो आणि तिला घरात हॉलमध्ये उतरवून तिला आधी जाऊन कपडे बदलायला सांगतो, नाहीतर तिला थंडी लागेल. त्यानंतर रती निघून गेल्यावर तो सोफ्यावर बसतो. निम्रतजी देवराजला टॉवेल आणते आणि देते. देवराज टॉवेल हातात घेतो आणि निम्रतकडे पाहतो, ज्यांना त्याला काहीतरी विचारायचे होते. तेव्हा तो त्यांना सांगतो की तुमच्या मनात कोणताही प्रश्न असेल तुम्ही बिनदिक्कत विचारू शकता. देवराजला इतकं चांगलं वागताना पाहून निम्रतजी त्याला विचारते, सर आज तुमचं लग्न होतं, मग तुम्ही इथे का आलात? तर निमृतजींचे बोलणे ऐकून देवराज हसतो. त्यानंतर तो त्यांना सोफ्यावर बसण्यास सांगतो. निमृतजी सोफ्यावर बसतात तेव्हा देवराज त्याचा फोन काढतो आणि त्यावर एक बातमी लावतो आणि फोन निमृतच्या हातात देतो. देवराज तिला काय बघायला सांगतोय हे निमृतजीला समजत नाही, पण तरीही ती त्याच्या हातातून फोन घेते आणि फोनवर बातम्या लावलेल्या दिसतात, त्यामुळे ती आधी ती बातमी पाहते. त्यानंतर ती देवराजकडे पाहते. त्यांना आश्चर्यचकित झालेले पाहून देवराज आपल्या खोल आवाजात म्हणतो की आता माझ्या इथे येण्याने तुम्हाला काही त्रास होणार नाही. तर निमृतजी चेहऱ्यावर हसू आणून म्हणते की नाही, मला काही त्रास नाही. इथे येऊन तुम्हाला तुमचे नाते सुधारायचे असेल तर मी तुम्हाला एक संधी देईन, पण रतीने कोणत्याही दबावाखाली तुमच्यासोबत राहू नये अशी माझी इच्छा आहे. जर तिला तुमच्यासोबत राहायचे असेल तर ती राहू शकते. तिच्याशी तुमच्या नात्याला माझा आक्षेप नाही. त्यानंतर तो निम्रतला त्याच्या खोलीबद्दल विचारतो. तेव्हा निम्रतजी देवराजला तिच्या घराच्या दुसऱ्या मजल्यावर पाठवतात. तिचे घर फक्त 2 मजल्यांचे होते. त्या खालच्या रूममध्ये राहत होत्या आणि त्यांनी रती आणि विवानला वरच्या रूम राहायला दिल्या होत्या, जिथे 2 रूम होत्या. देवराज जसा त्याच्या रूमच्या आत जातो तसे रूममधले दृश्य पाहून त्याचा घसा कोरडा पडतो, कारण त्याच्यासमोर रती होती, जिने टेडी बिअरचा ड्रेस घातला होता आणि वाकल्यामुळे तिची पातळ कंबर तिच्या शर्टच्या आतून डोकावत होती. देवराजला जेव्हा स्वतःवर नियंत्रण ठेवता येत नाही तेव्हा तो शांतपणे जाऊन रतीच्या मागे उभा राहतो आणि आपला चेहरा खाली वाकून तिच्या कमरेवर ओठ ठेवतो.
त्यामुळे रती थरथर करू लागते आणि ती सरळ उभी राहताच तिची पाठ देवराजच्या छातीवर आदळते आणि देवराज तिच्या पातळ कमरेवर हात ठेवतो आणि मग तो त्याच्या गुडघ्यावर बसतो आणि तिचा शर्ट वर करतो, तिच्या कमरेला दोन्ही हातांनी पकडतो आणि त्याचे ओठ तिच्या कमरेवर ठेवतो आणि तिथे किस घेऊ लागतो. दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजता फोनच्या गजराने रतीने डोळे उघडले तेव्हा तिच्या डोळ्यांसमोर पहिली गोष्ट येते ती देवराजचा चेहरा, जो तिला लहान मुलासारखा चिकटून होता आणि यावेळी तो अगदीच निरागस मुलासारखा दिसत होता, जे पाहून रतीच्या चेहऱ्यावर छान स्माईल येते. हसतच ती देवराजच्या चेहऱ्यावर हात ठेवते आणि त्याच्या गालाला हात लावून लागते. अजूनही झोपेत असलेल्या देवराजला गालावर कुणाचा तरी स्पर्श जाणवला तेव्हा तो तिच्या तळहातावर गाल घासू लागला. त्यामुळे रतीला तिच्या हाताला गुदगुल्या झाल्यासारखे वाटते, पण तरीही ती हात काढत नाही आणि केसात हात ठेवत त्याच्या केसात हात फिरवत म्हणते की हा माणूस झोपेत किती निरागस दिसतो, पण जेव्हा तो उठतो तेव्हा तो एका राक्षसासारखा दिसतो. तोच देवराज जो आत्ताच झोपला होता, झोपेतही रतीचे बोलणे ऐकतो आणि हसतो, जणू तो स्वप्न पाहत आहे. रती जेव्हा देवराजचे निरागस हास्य पाहते तेव्हा ती त्याच्या गालाचे किस घेण्यापासून स्वतःला रोखू शकत नाही आणि ती त्याच्या गालाचे किस घेतल्यानंतर मागे सरकत असतानाच देवराजने तिचा हात धरला आणि तो त्याच्या खाली दाबला. पहिले तर रती शॉक होते, नंतर तिचे दोन्ही हात ती त्याच्या गळ्यात घालते आणि म्हणते, म्हणजे साहेब तुम्ही जागे होता आणि माझ्यासमोर झोपण्याचे नाटक करत होता. रतीचे ऐकून देवराज हसतो आणि मग त्याची ओठ तिच्या ओठांवर ठेवतो आणि तिचे किस घेऊ लागतो. रती देखील देवराजच्या किसला प्रतिसाद देऊ लागते, ज्यामुळे देवराज आनंदी होतो आणि तो तिच्या गोऱ्या कमरेला हाताने मिठी मारायला लागतो. त्यामुळे रती थरथर कापत होती. देवराजचे हात हळूहळू खाली जात होते हे समजून रती पटकन तिचे हात त्याच्या मानेतून काढून घेते आणि त्याचे हात पकडते. रतीची कृती पाहून देवराज तिचे ओठ सोडून तिच्याकडे टक लावून पाहतो, जणू रतीने त्याला थांबवलेले त्याला अजिबात आवडत नाही. म्हणून रती ते समजून त्याच्या ओठांचे हलकेच किस घेते आणि म्हणते, आई आता उठतच असेल, प्लीज आता नको. तसेही काल रात्री तुम्हाला खूप जास्त त्रास दिलाय, मला अजूनही दुखत आहे. रतीचे बोलणे ऐकून देवराजची नाराजी दूर होते आणि तो रतीला त्याच्या काळजीच्या आवाजात विचारतो, तुला खूप त्रास होतोय का? मी तुला डॉक्टरकडे घेऊन जाऊ का? देवराजच्या चेहऱ्यावर रतीला स्वतःची काळजी दिसताच ती हसते आणि त्याच्या ओठांचे किस घेते आणि म्हणाली, बुद्धू, मी ठीक आहे. हे थोडे दुखणे सामान्य आहे. मी गरम पाण्याने आंघोळ करेन आणि मग मी बरी होईल. टेन्शन घेऊ नकोस. देवराज रतीचे ऐकतो तेव्हा तो तिला विचारतो, तू खरं बोलत आहेस का? तर रती त्याला म्हणते की मी खोटे का बोलू? देवराज रतीचे ऐकून हसतो. त्यानंतर तो तिला बेडवर बसवतो आणि कपडे घालतो आणि मग तो तिला उचलून घेतो आणि मिठी मारतो. रती त्याची कृती पाहून हसते. त्यानंतर तो तिला त्याच्या शेजारील खोलीत नेतो जिथे विवान झोपला होता. त्याने तिला विवानच्या शेजारी बेडवर झोपवले, कारण त्याला माहीत होते की जर त्याची आई त्याच्यासोबत रात्री झोपली नाही तर विवान किती हट्टी आहे आणि तो किती मोठा गोंधळ निर्माण करेल.
कारण बोलण्यापूर्वी तो एकदाही विचार करत नाही की काय बोलावं आणि काय बोलू नये. रती देवराजला पाहून हसते आणि मग त्याच्या गालाची किस घेत म्हणते, आता तू जा आणि झोप, कारण तुला 2 दिवस सुट्टी आहे आणि आता काही कामही नाहीये. रतीचे ऐकून देवराज तिच्या कपाळाचा किस घेतो आणि मग त्याच्या रूममध्ये जाऊन बेडवर झोपतो. काही वेळ तो रती झोपत असलेल्या जागेकडे पाहत राहतो, कारण त्या ठिकाणावरून रतीचा मंद वास येत होता. हे जाणवून काही क्षणातच देवराज झोपी जातो. सकाळी 8 वाजता देवराजने डोळे उघडताच तो इकडे तिकडे पाहतो. मग त्याचे लक्ष बाल्कनीकडे जाते. तिकडे त्याचा मुलगा थंड वाऱ्याची झुळूक अनुभवत दात घासण्यात व्यस्त होता. तेव्हा देवराजही बेडवरून उठला आणि ब्रशला कोलगेट लावतो आणि बाल्कनीत जातो आणि त्याच्या शेजारी उभा राहतो आणि दात घासताना त्याच्या घासण्याच्या आवाजातच विचारतो, कसा आहेस? त्याचा आवाज ऐकून विवानचेही लक्ष वडिलांकडे गेले आणि त्याने डोळे लहान केले. पण नंतर तो देवराजकडे पूर्ण दुर्लक्ष करतो. त्यामुळे देवराजच्या ओठांवर हसू उमटते आणि पुन्हा एकदा विवानला चिडवण्यासाठी तो म्हणतो की मी ऐकले की कुणीतरी माझ्यावर खूप रागवले आहे आणि मला दुसऱ्यांशी लग्न करण्यास सांगत आहे आणि तिच्यासोबत मला हवे तितके मुलंही होऊ शकतात असं म्हणत होतं. मी खरंच हे करू शकतो का? देवराजच्या तोंडून विवानने हे शब्द ऐकताच त्याचे कान टवकारले आणि पुन्हा एकदा त्याचे डोळे ओले झाले. मग त्याच्या लक्षात आले की देवराजने त्याचा वॉटर कप उचलला होता, म्हणून तो जोरजोरात रडायला लागला आणि रडत रडतच म्हणतो, मिस्टर देशमुख, तुम्ही खूप घाणेरडे आहात, तुम्ही खूप वाईट आहात. तुझ्या त्या बायकोकडे जा. तू इथे का आलास? मला तुझ्यावर खूप राग येतो. I hate you. मी तुला कधीच माफ करणार नाही. तू नेहमी मला धमक्या देत राहतो. तू बघ, आता मी नानीकडे तक्रार करेन. खाली निमृतजी विवानला पाहण्यासाठी वरच्या मजल्यावर येत होत्या. तिला विवानच्या रडण्याचा आवाज ऐकताच ती घाबरली आणि त्याच्या खोलीत धावत गेली आणि पाहते की विवान त्याच्या खोलीत नाही. पुढील भाग लवकरच. नमस्कार मंडळी, कथा आवडत असल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला पुढील भागाची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.